सांगली प्रभाग क्रमांक पंधरामधील रमामाता नगरमध्ये भाजपा अनुसूचित शहर जिल्हा सरचिटणीस आणि भाजपा पंचायत राज ग्रामविकास शहर उपाध्यक्ष देवधर सांगले यांच्या वतीने मोफत शासकीय योजनेचे कार्ड वाटप करण्यात आले. भाजप अनुसूचित शहर जिल्हा सरचिटणीस आणि भाजपा पंचायत राज ग्रामविकास शहर उपाध्यक्ष देवधर सांगले यांच्या वतीने अठरा फेब्रुवारी रोजी गोरगरीब नागरिकांना एकाच ठिकाणी शासकीय योजनेचे कार्ड काढणे सोपे व्हावे या निमित्ताने शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या लाभार्थ्यांना आज कार्ड वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपणाने करण्यात आली आहे. यामध्ये आभा card, E Shram card, PAN card असे विविध शासकीय योजनेचे लाभ कार्ड काढून देण्यात आले. यामध्ये अडीचशेहून अधिक लाभार्थ्यांनी लाभ घेतलाय. त्यामुळे भागातील नागरिकांनी देवधर सांगले यांचे पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. यावेळी भाजप ज्येष्ठ नेते श्रीकांत ताते शिंदे, रेखाताई इंगळे, रवींद्र वादने, आशिष साळुंके, स्मिता भाटकर, स्नेहा जगताप, स्नेहा बोंद्रे, अंजना कोळेकर, स्वप्नील लखाडे, प्रतीक इंगळे, ललिता कांबळे, संजय पिराळे, मेघनाथ कांबळे, मुस्तफा नदाफ यांच्यासह लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण इथं केंद्र आणि राज्य सरकारच्या या निरनिराळ्या योजना आहेत गोरगरीब जनतेसाठी, या योजनांचा लाभ देण्याचा कॅम्प पूर्वी घेतलेला होता. आणि ही कॅम्प घेण्याची खरोखर तर जबाबदारी होती की आपल्या भागातील जे लोकप्रतिनिधी असतात, म्हणजे नगरसेवक असतात, ह्यांनी ही कामं करणं आवश्यक होतं. पण दुर्दैवानं इथं ही कामं झाली नाहीत. त्यामुळं देवधर सांगले हे भारतीय जनता पार्टीचे <clears throat> जाती जमातीचे मध्यमंडलाचे सरचिटणीस आहेत, तसेच पंचायत राजचे सुद्धा मध्यमंडलाचे उपाध्यक्ष आहेत. यांनी घेतली आणि या योजनांच्या माध्यमातून आज ई श्रम कार्ड असेल, आयुष्यमान कार्ड असेल, आभा कार्ड असेल, त्याचप्रमाणे बँकेचं शून्य पैसे न भरता, एकही रुपया न भरता जी कार्ड काढली जातात त्या कोटक महिंद्रा बँकेचं कार्ड असेल, अशा निरनिराळ्या योजनांचा लाभ मिळवून देण्याचं काम <clears throat> आता इथं झालेलं आहे. आणि यामध्ये पंचायत राज ग्रामीण विकास विभाग सांगली जिल्ह्याचं फार मोठं योगदान आहे. हे योगदान देत असताना आपल्याला माहीत आहे की इथं महिलांची संख्या सगळ्याच ठिकाणी जास्त दिसते. त्यामुळे महिला आघाडी जी आमची आहे त्याच्या अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत जिल्ह्याच्या रेखाताई, त्याचप्रमाणे त्यांच्या सर्व सहकारी <clears throat> यांनी हे काम केलेलं आहे. आणि विशेषतः <clears throat> देवधरचं आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजे, त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजेत, जेणेकरून अशा अनेक शासनाच्या योजनांचा लाभ तो आपल्या गोरगरीब लोकांच्यापर्यंत पोहोचवेल. त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
बोला.
आज या ठिकाणी अ, आभा कार्ड व ई श्रम कार्ड वाटण्याचा आज कार्यक्रम घेतलेला आहे, आयुष्यमान कार्ड. तर गेल्या सतरा अठरा तारखेला जो काय आम्ही अ, आयुष्यमान कार्डाचं जे शिबिर भरवलं होतं, त्या ठिकाणी दोनशे ते अडीचशे लोकांनी या ठिकाणी अ, लोकांनी सहभाग घेऊन त्या त्या आयुष्यमान कार्ड व अ, ई श्रम कार्डचा लाभ लाभ घेतला आहे. तर असेच ज्या काही योजना आम्हाला पंचायत राज असू दे किंवा बी जे पीच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी, अ, ज्या काही ला योजना आम्हाला देतील, त्या आम्ही या भागामध्ये गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. आणि जे काय आज आमचे टीमवर्क, जो काय अ, पंचायत राजचं जो काय टीमवर्क आज इथं या ठिकाणी आला आहे, त्यांचा मी आभार मानतो. आणि लोकांनी मला अ, दोन दिवस झालं जे काय सतरा अठरा तारखेला जे कॅम्पसाठी जे काय मला मदत केली, त्याचं मी लोकांचं धन्यवाद घे- मानतो आणि मी थांबतो.